एकलव्य संघटनेची बैठक संपन्न. कडा शहरामध्ये एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोवलाड, वैजयंतीताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका यांच्या अध्यक्षखाली मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये मोहन गोवलाड साहेब यांनी आपले विचार मांडले. भिल्ल आदिवासी समाजासाठी घरकुलासाठी जागा व घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी व गायरान जमीन आदिवासी भिल्ल समाजाला गायरान नावावर करून द्यावी. आधार कार्ड, कुपन, जातीचा दाखला आतापर्यंत कोणत्याही गावात दिलेला नाही. कुपन असून काहींना धान्य मिळत नाही. ही राज्य शासनाला विनंती आहे. जर नाही झाले तर आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने एकलव्य संघटनेचे शिवाजीराव ढवळे, माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी नसता रस्त्यावर उतरणार, ही राज्य शासनाला विनंती आहे. एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंती ताई गोलवाड, जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळे देवळाली, सुभाष माळी बीड जिल्हा उपाध्यक्ष मांडवा, अनिल माळी कार्याध्यक्ष शेरी, कैलास गायकवाड तालुका अध्यक्ष युवा तालुका अध्यक्ष बाबासाहेब माळी शेडाळा, शंकरभाऊ बर्डे जिल्हा युवक संघटक दादेगाव, दिलीपभाऊ बर्डे बीड जिल्हा सचिव देवीनिमगाव, पंडित आनंद माळी जिल्हा संघटक तालुका सल्लागार हौसराव पिंपळे देवळाली, संपत मोरे तालुका सचिव देवीनिमगाव, मच्छिद्र बर्डे tiger force, Raosaheb Pawar Savargaon, tiger force Krishna Barde, Vijay Barde Dhamangaon, Mahadev Mali Nibodi Nagar, Sanjay Randive Nibondi Nagar, Shakuntala Gaikwad Ashti तालुका महिला आघाडी, सुरेखा महादेव माळी महिला आघाडी बीड जिल्हा अध्यक्ष, विमल माळी महिला आघाडी, आशाबाई पवार मांडवा, शिवाजी माळी तालुका संपर्क प्रमुख, नाना पवार सुलेमान देवळा, रोहिदास पवार पाथर्डी तालुका अध्यक्ष, भाऊसाहेब पवार उपाध्यक्ष पाथर्डी, शरद गायकवाड संघटक पाथर्डी, कैलास माळी केरूळ, मंगल बर्डे केरूळ, गोकुळ रावसाहेब पिंपळे टायगर फोर्स सल्लागार देवळाली.
Mohan गोवाड, Maharashtra संघटक, वैजयंताताई गोवाड, Ashti जिल्ह्यातले माळी साहेब, बर्डे साहेब, पिंपळे साहेब, पवार जिल्ह्यातले पदाधिकारी, ही आम्ही अशी बैठक घेतली एक कडा शहर. तर पाथर्डीचे बी काही कार्यकर्ते आले आलेले आहेत, परत वेगळ्या तालुक्यातले बी कार्यकर्ते. तर आम्ही आतापर्यंत बारा महिने झाले, दोन वर्ष अगोदर झाले.
Lok seva news Marathi, कडा आष्टी, बीड.
आणि पिढून पिढी आमची मागणी की आष्टी तालुक्यात म्हणा, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात सगळ्यातच ती चालली की बी आम्ही कलेक्टरला पत्र दिलं, तहसीलदाराला दिलं, बेडवला दिलं, तुम्हाला सांगायची ग्रामपंचायतीला बी, ग्रामपंचायतमध्ये बी आम्हाला ग्रामपंचायतीचा ठराव भेटत नाही गोरगरिबांना. आता साहेबांनी काय म्हणावं, जा या साहेबाकडे, जा त्या साहेबाकडं, हे कागदाना ते कागदाना, यांची मूर्तीपत नाही, प मूर्ती नोंदई बी नाही, जन्म नोंदई बी नाही. आता आदिवासी म्हणजे आदिवासी सहा महिने ऊस तोडणार, कुठंतरी परत सहा महिने चार महिने गावावर येणार, यांना कुठं निवारा नाही, यांना घरकुल आले तर जागा बी नाही. मग आतापर्यंत ही आमची अशी जातीत दाखला नाही, कुपन नाही, आधार कार्ड नाही, मशीनभूमी नाही, थोडेफार जमिनी करून अतिक्रमच्या तर त्या बी नावावर नाही. तर मग ह्या इथं बैठक अशी झाली, सगळे कार्यकर्ते आल्यानंतर यांनी काय सांगितलं मला की गोलवाड साहेब, तुम्ही असं करा की ढवळे साहेबांना एक मार्गदर्शन किंवा अण्णाला, आपले अण्णा इथं सुरेश अण्णा, ढवळे साहेब यांना सगळ्यांना बुवा आपण एक पत्र देऊ की मोर्चाची आपण एक आष्टी तालुक्यात तयारी ठेवू. एक महिना पंधरा दिवसात मोर्चाची तयारी होणार आहे की पदाधिकाऱ्यांनी जर आतापर्यंत कोणचे कामं नाही केले तर आम्ही रस्ता रोको एक आंदोलन म्हणा किंवा उपोषण म्हणा, नाहीतर शेवट मोर्चाची तयारी ठेवणार इथं की आमचे गरिबाचे प्रश्न शंभर टक्के सुटावा या अर्थाने की आम्ही यांनी जायचं कुठं, यांनी जगायचं कसं, राहायचं कसं, यांची परिस्थिती पाहिली. अहो इतकी नादान परिस्थिती आहे. मग आता बेडे साहेबांनी सांगितलं मग एक लाखाची सोय करतो, पण एक लाखाचा चेक देतो पण जागा विकत कोण देतंय? हा शेतकरी दहा दहा एका गुंठ्यावर दहा दहा वीस वीस लाख रुपये कुणी कुणी द्यायचे, विचार करायची गोष्ट. तर आमचं असं म्हणणं आहे साहेब की बा ह्या लोकांना नवी कमीत कमी रायापुरती जागा नावावर करणे. देवेंद्र फडणवीस मुख्य साहेबांनी काय सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की बा आदिवासी ह्यो देशाचा मालक यांना आम्ही रायापुरती जागा देतो, अजून एका बी माणसाला जागा रायापुरती नाही. घरकुल आम्ही तर ध्यानात मी म्हणतो नाही घरकुल भेटलं ना तर आम्ही लुगड्याचं पाल देऊन तिथं राहू, पण निदान कुठून भटकून भटकिती करून काम करून मजुरी करून आले तर स्वतःच जागेवर तरी राहता येईल ह्या लोकांना, अशी आमची हात जोडून विनंती आहे.
आज या ठिकाणी आष्टी तालुक्याचे सगळे प्रमुख कार्यकर्ते जमलेले आहेत. मोहन गोलवड साहेब, वैजयंताताई गोलवड यांच्या मार्गदर्शनाखाली, शिवाजीराव ढवळे ढवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही भील समाज संघटनेची टीम गोळा होऊन सगळे पदाधिकारी मग यांनी आम्हाला मार्ग.